आहे. एकंदर काय वाटतं तुम्हाला या सगळ्या परिस्थितीवरून? आता घरूनच अशा प्रकारे कुठेतरी आक्षेप होईल.
बघा, राज्याच्या जनतेलाच वाटते आहे की हा घातपात आहे, अशा पद्धतीच्या अनेक लोकांमध्ये चर्चा आहे. मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की आम्ही चौकशी लावू, केंद्रीय मंत्र्यांनी म्हटलं की आम्ही चौकशी लावू. मूळ प्रश्न आहे की याला उशीर का होत आहे? आणि ज्याप्रमाणे गुजरातमध्ये झालेली विमान दुर्घटना आणि त्यामध्ये अजूनपर्यंत त्याचं वस्तुस्थिती लोकांच्या पुढं न येणं हा एक संभ्रमाचा विषय या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि म्हणून रोहित पवारांनी त्याच्यातले काही मुद्दे मांडले आणि त्यांनी पायलट आणि त्या विमानाच्या बद्दलची स्थिती याच्यावरचं मत व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की राज्याचे ते उपमुख्यमंत्री होते, सत्तेमधले एक त्यांचा पक्ष होता, तेच पक्षप्रमुख होते. मग अशा लोकांच्या अशा पद्धतीच्या दुर्घटनेमध्ये जे मृत्यू झाले त्याच्याबद्दलचंच संशय लोकांच्या मनात असेल तर सरकारने पुढे येऊन रोहित पवारांनी जे मुद्दे मांडले त्याची चौकशी करून तातडीनं जनतेच्या समोर ते मांडावे आणि एकदा स्पष्टीकरण त्याचं यावं. या पद्धतीचा हा गोंधळ आणि संभ्रम हा चुकीचा होत आहे. Maharashtra मध्ये कायदा सुव्यवस्था राहिलाच नाही अशा पद्धतीची भावना आता देशभरामध्ये चाललेली आहे आणि म्हणून सरकारने पुढे येऊन या सगळ्या गोष्टींची चौकशी करावी ही भूमिका आमची पण आहे.
प्रफुल्ल पटेल यांच्या फोन नंतर दादांनी प्रवासाचा निर्णय बदलला, कारण दादा आदल्याच दिवशी बाय रोड जाणार होते, मात्र दुसऱ्या दिवशी काही फाईल्ससाठी प्रफुल्ल पटेलांचा फोन आला आणि त्यामुळे त्यांना दुसऱ्या दिवशीचा प्रवास जो आहे तो विमानानं करावा लागला, असा दावा जो आहे तो प्रमोद हिंदूराव यांनी केलेला आहे.
मला जे काही तुमच्या दूरचित्रवाणीवरून आणि पेपरला ज्या काही बातम्या आल्या त्याच्यावरून जी शेवटची फाईल दादानी उशिरापर्यंत, कारण ती फाईल तिथं नव्हती, ती फाईल शोधायला वेळ झाला आणि त्याच्यामुळे दादाला वेळ झाला आणि ती तिच्यावर सही करूनच जा अशा पद्धतीचा आग्रह गोंदियाच्या राईस मिलच्या बद्दलचा त्यांचा होता. अशा पद्धतीच्या ज्या बातम्या येतात आहेत ते आता सत्य काय त्याच्यातलं काय आहे ते चौकशीमध्येच पुढे येईल. आणि या निमित्तानं त्यांनी रोहित पवारांनी जी भूमिका मांडली की तिकडले जे मोठे नेते आहेत त्यांच्या आग्रहाने ते झालेलं आहे आणि म्हणून ते प्रफुल्ल पटेलवरच सुई त्याच्यामध्ये जाते आहे. म्हणून आम्ही हेच म्हणतोय की कोणी केलं नसेल काय असेल ती वस्तुस्थिती पुढे यावी ही भूमिका आमची आहे.
सत्य समोर आलेलं आहे.
लोकसभा अध्यक्षांबद्दल अविश्वास ठराव पास केलेला आहे.
अविश्वास त्यांच्याबद्दल आणलेला आहे, पण एकतर्फा निर्णय घेणाऱ्या या पद्धतीचा जो स्पीकर आपण पाहिलेला आहे ओम बिर्लाच्या रूपानं, आज देशच धोक्यात आलेला आहे. देश विकला जातो आहे. आपले देशाचे प्रधानमंत्री एप्स्टीन फाईलमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे. केंद्रातले मंत्री, जे पेट्रोलियम मंत्री पुरी, ते त्यांचं नाव आलेलं आहे. अनेक लोकांचं नाव त्याच्यामध्ये आलेलं आहे. आपण पाहिलं असेल की जगाच्या पाठीवर ज्या लोकांची नाव आली त्यांचे राजीनामे ते देत आहेत, पण आपल्या देशाचं प्रधानमंत्री आज डोळे लपवत आहे, स्वतःला लपवून घेत आहे, लोकसभेत जात नाही आहे, लोकसभेत बोलायला तयार नाही आहे. म्हणजेच चोर के दाढी में तिनका आहे. अशा परिस्थितीत स्पीकर त्यांना वाचवण्यासाठी, म्हणजे आता प्रधानमंत्रीच लोकसभेमध्ये सुरक्षित नाही अशा पद्धतीचं स्टेटमेंट करणं, याचाच अर्थ की लोकसभेचे अध्यक्ष जे आहेत ओम बिर्ला, हे सरकार वाचवण्यासाठी तिथं बसलेले आहेत, जनतेला न्याय देण्यासाठी नाही, आणि म्हणून त्यांच्या विरोधातला हा अविश्वास आहे.
एक रोहित पवार हिंदी.